नमस्कार, मी आहे मंगरुळपीर शहरामध्ये. मंगरुळपीर नगर परिषदेची निवडणूक येत्या 2 डिसेंबर रोजी होऊ घातली आहे. मंगरुळपीरचे नगराध्यक्ष कोण होणार हे आपण जाणून घेऊया ए भावा कुणाची हवा या सदरातून. माझ्या समवेत काही मंगरुळपीरचे नागरिक आहे, आपण त्यांना विचारूया, हे त्यांचं वैयक्तिक मत असणार आहे. दादा, मला सांगा, मंगरुळपीरमध्ये राष्ट्रवादी आहे, भाजप आहे, काँग्रेस आहे, MIM आहे, वंचित आहे, यासह अनेक पक्षाचे उमेदवार आहेत. नेमकं इथं हवा कोणाची आहे, कोण येऊ शकतो?
सध्या राष्ट्रवादीची हवा आहे, अशोक भाऊ परळीकर.
राष्ट्रवादीची हवा आहे असं तुमचं म्हणणं आहे?
हवा. हो, राष्ट्रवादी येणार आहे, राष्ट्रवादी येणार आहे. त्यांनी काही विकासाचे काम, चांगले काम, नाल्याचे काम, सगळ्याचे नगर परिषदचे काम चांगले केलेले आहे. म्हणून आम्हाला अशोक भाऊच पाहिजे, अशोक भाऊ परळीकरच येणार आहे.
अशोक परळीकर.
हो.
राष्ट्रवादी काँग्रेस.
राष्ट्रवादी.
दादा, मला सांगा, नेमकं कोण येईल, कारण भाजपा पण आहे इथे, राष्ट्रवादी पण आहे.
ते कसं आहे भाऊ, पहिलपासून राष्ट्रवादीनं काम केलेलं आहे अशोक भाऊनं, तर राष्ट्रवादीचीच हवा आहे सध्या.
राष्ट्रवादी हवा आहे असं तुमचं म्हणणं आहे?
हा. हो, आणि तेच निवडून येणार.
दादा, मला सांगा, मंगरुळपीरमध्ये नगराध्यक्ष पदासाठी 5-5 उमेदवार निवडणूक रिंगणात आहे, कुणाची हवा आहे?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी. राष्ट्रवादीचे कोण आहेत उमेदवार?
अशोक परळीकर.
दुसरे पण आहेत ना, इतरही 4 उमेदवार आहेत.
अशोक परळीकर.
आणखी काही माझ्या समेत यंग जनरेशन आहे, नेमकं यांचा काय निर्णय राहणार आहे, कारण हे देशाचं भवितव्य आहे. हे जे काही यंगर आहेत हे ठरवणार आहे त्यांच्या मंगरुळपीरचा कोण नगराध्यक्ष होईल. आपण विचारूया यांच्याकडून की नेमका हवा कोणाची आहे, कारण इथे भाजपा, राष्ट्रवादी, काँग्रेस, MIM, Vanchit हे थेट लढतीत आहेत आणि हे नेमकं कोणता निर्णय घेणार आहे, कारण 2 डिसेंबरला येथील मतदान आहे. दादा, मला सांगा, तुम्ही यंग मतदार आहात, कोणाची हवा?
अशोक भाऊ परळीकर.
कोणत्या पक्षाचे?
राष्ट्रवादी काँग्रेस.
नेमकं काय वाटते तुम्हाला, कशामुळे?
अशोक भाऊची हवा चालू आहे सध्या, सगळे लोक म्हणत आहे. अशोक भाऊचं नेतृत्व हे एकदम चांगलं आहे. गोरगरिबाच्या इथे कुठे पण काही असलं तर ते धावून येतात. अर्ध्या रात्री कधी पण येऊ शकतात ते आणि चांगलं आहे त्यांचं.
गावाचा विकास,
गावाचा विकास बी होईल आणि ते येतात पण सगळ्या गोष्टी बघतात. हे ते त्यांचे जे नगरसेवक आहेत ना, त्यांचे जे उभे राहिलेले आहेत ते पण लोक सगळे चांगले आहे. काही अडचण असली एरियात ते सुधारते, सगळ्या गोष्टी पाहतात ते, असं काही नाही.
म्हणून तुम्ही म्हणता
हा, की अशोक राष्ट्रवादीची हवा आहे.
राष्ट्रवादीची हवा आहे असं यांचं म्हणणं आहे. आपण आणखी विचारू दादा.
राष्ट्रवादीची हवा आहे.
राष्ट्रवादीची हवा आहे. राष्ट्रवादी कोण आहे तुम्ही?
उमेदवार अशोक भाऊ परळीकर अध्यक्षासाठी.
तुम्हाला वाटते म्हणजे ते विकास करतील गावाचा?
हा, होय, 100% करतील.
येथील जे नागरिक आणि मतदार आहेत त्यांचं म्हणणं आहे यंगर सिंग की इथे राष्ट्रवादीची हवा आहे. आपण आणखी जाणून घेऊया काही मतदारांकडून नेमकं मंगरुळपीरमध्ये कुणाकुणाची हवा आहे. मंगरुळपीर शहरातील यंगर म्हणजे नवमतदार आहे जे ठरवणार आहेत मंगरुळपीरचा नगराध्यक्ष कोण होईल. ही एक हवा नेमकं कोणाची आहे मंगरुळपीर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी. दादा मला सांगा कुणाची हवा आहे, कारण सगळेच पक्ष
भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर दिलीपजी रत्नपारखी यांची सध्या हवा आहे. कारण युवकांसाठी जे मेन प्रश्न, सगळ्यात मुख्य युवकांसाठी एक स्थान, त्यांनी रोजगाराच्या हमी देऊन काल देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी हमी देऊन त्यांच्यावर जे भरोसा आहे, हुक्क्यात आम्ही आता या एक वर्षात, मागच्या एक वर्षात त्यांचा भरोसा आम्ही आमच्या पहिला मतदार आम्ही जे दिला होता शांभाऊजी खोडे यांच्या रूपात आम्ही बघितलेलाच आहे आणि आम्ही आमच्या त्यांच्यावर विश्वास पण आहे. म्हणूनच आमच्या सगळ्या यंगस्टर टीमची आणि एक युवा पिढींची जे देशाचं भविष्य आहे त्यांची एक इच्छा आहे की डॉक्टर दिलीपजी रत्नपारखी यावं आणि आमच्या युवा, आम्ही त्या पक्षाचे नाही आहोत, भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर दिलीपजी रत्न म्हणणं आहे.
कोणत्या पक्षाचे आहे? कोणत्या पक्षाचे आहे? नाही, हे दिलीप भारतीय जनता पार्टीची हवा आहे असं तुमचं म्हणणं आहे. दादा मला सांगा काय हवा आहे मंगरुळपीर शहरातील नगराध्यक्ष कोण होऊ शकतो?
ऍक्च्युली नगराध्यक्षासाठी तर डॉक्टर दिलीप रत्नापारखी बीजेपीचे कॅन्डिडेट आहे आणि त्यांची सध्या हवा दिसत आहे. त्यांच्या मागं कारण असं आहे की आपले जे इथचे जे स्थानिकचे जे आमदार आहेत शामभाऊ खोडे, ते प्रत्येक लोकांच्या घरोघरी जाऊन ते लोकांना मत मागण्याचे प्रयत्न करत आहे आणि असा आमदार आम्ही भविष्यात पहिल्यांदा बघितला आहे. तर त्या कारणानं लोकांमध्ये खूप इमोशनल झालेले आहेत लोक की असा आमदार आपल्याला डबल भेटला नाही आणि त्याचं बळ बळकट करण्यासाठी आपल्याला नगराध्यक्ष दिलीपजी रत्नापारखी साहेब यांनाच निवडून द्यायचं आहे असं लोकांच्या मनातनी सुरू आहे सध्या.
अशी हवा आहे असं म्हणणं आहे तुमचं. विकास करतील असं वाटतंय तुम्हाला?
विकास आता तुम्ही मागच्या 9 महिन्यात हे बघा की आमदार साहेबांनी एवढे कामं आणले की आपल्या वाशिम जिल्ह्यातनी मागील 15 वर्षात एवढे कामं बघितले नाही आम्ही, एवढे कामं त्यांनी 9 महिन्यात करून दाखवले. अगर नगराध्यक्ष पण त्यांच्याच पक्षाचा राहील तर तुम्ही विकासांचा तर विचार पण करणं सोडून द्या की एवढे कामं करतील आणि एवढं सगळं काही करायसाठी ते लोकांजवळ शब्द दिलेला आहे त्यांनी, तर त्यांना विकासाचा तर काही विशेष नाही आहे, विकास तर होणारच आहे.
माझ्या मते मंगरुळपीरचा विकास करणारा एकमेव आणि महत्त्वाचा व्यक्ती म्हणजे सगळ्याला मनमिळाऊ आणि सुस्वभावी डॉक्टर दिलीप रत्नपारखी. मंगरुळपीरमध्ये सध्या त्यांची हवा जोरात आहे आणि आपल्या वाशिम आणि मंगरुळपीर, वाशिम मंगरुळपीर आमचे लोकप्रिय आमदार शामभाऊ खोडे यांच्या कृपा झाली तर आमचा डॉक्टर दिलीप रत्नपारखी भारतीय जनता पार्टीचे आज मंगरुळपीर शहरामध्ये नगराध्यक्षपदी विजयी आजच घोषित झालेले आहे.
घोषित झाले, एवढा तुम्हाला आत्मविश्वास आहे का?
हा, त्यामुळे एवढा आमचा त्यांच्यावर खूप भरोसा आहे आणि मंगरुळपीरमधील सगळ्या जनतेवर आमचा विश्वास आहे. आमचा उमेदवार डॉक्टर दिलीपभाऊ रत्नपारखी हे बहुमत भरगच्च मताने विजयी होतील अशी मी आशा करतो.
प्रत्येकाचं वैयक्तिक मत आहे, कारण मंगरुळपीरमध्ये हवा कोणाची आहे आपण जे काही मत जाणून घेत आहे हे प्रत्येक मतदारांचं आहे आणि ज्यांना जो उमेदवार पसंत आहे ते त्यांच्या प्रती बोलतायत. मंगरुळपीर शहरातील नगर परिषदेचा म्हणजे mangrulpir nagarparishadचा कोण नगराध्यक्ष होणार हे येथील सुज्ञ जे मतदार किंवा नागरिक आहेत हे ठरवणार आहे. मी आहे या अकोला चौकातील काही जे काही व्यापारी आहेत त्यांच्या समेत किंवा जे काही व्यापारी तसेच काही नागरिक आहेत, मतदार आहेत, आपण त्यांना विचारूया नेमकं हवा कोणाची आहे. दादा मला सांगा हवा कोणाची आहे, कारण पाच पाच उमेदवार निवडणूक रिंगणात आहे.
यहाँ पर हवा है अभी कांग्रेस की।
कोणाची हवा आहे?
कांग्रेस की।
काँग्रेसची हवा आहे. कशामुळे वाटते तुम्हाला नेमकं विकासाचं काय?
कांग्रेस का यहाँ पर कांग्रेस ने उम्मीदवार अच्छा दी और पिछला ये कांग्रेस का जो उम्मीदवार है पिछले 100 सालों से राजकारण में है और इसका राजकारण में कभी कभी जातिवाद नहीं किया, कभी नहीं किया, गोर गरीब लोगों का साथी है। और कांग्रेस वाला जो उम्मीदवार है पिछले उसकी 20 साल से यहाँ पर उसका जो एक शादी हॉल है वो उसने यहाँ पर हर बिरादरी के लिए फ्री में दिया।
महत्वाचा विषय म्हणजे गावाचा विकासही गरजेचा आहे. आता काही जण म्हणतात की बाबा उमेदवार येतो भेटतो सगळे it's okay, सुखदुःखा देणं चांगली गोष्ट आहे, पण मंगरुळपीर शहराचा विकासाचंही गरजेचं आहे.
नहीं, मंगरुळपीर का विकास तो गर्ज का है, वो सही बात है, लेकिन पिछले बार में जब ये थे यहाँ पर नगर अध्यक्ष थे पिछले बार में नेक्स्ट टाइम में, तो उन्होंने मंगरुळपीर का बहुत सारा विकास भी किया।
त्याच्यामुळे तुम्हाला वाटतं की काँग्रेसची हवा आहे असं वाटतंय. दादा मला सांग मंगरुळपीरमध्ये हवा कुणाची आहे, कारण पाच पाच उमेदवार आहे, सांगता येईल का?
काँग्रेसची हो.
काँग्रेसची हवा.
सलीम जागीरदार.
उमेदवार.
उमेदवार सलीम.
काका मला सांगा तुम्ही की हवा कुणाची आहे मंगरुळपीरमध्ये?
सर, या गावात असं आहे, तीन जे उमेदवार आहे, ट्रिपल फाईट आहे ती आणि तिन्ही जे उमेदवार आहे एकदम तगडे आहे. पण यात सलीम जागीरदार जे आहे तरुण मुलं आहे आणि ते नगरसेवक होता ते पुढच्या वर्षी, त्याचा वर्क म्हणजे काम चांगलं आहे आणि एक चांगला माणूस आहे, भेदभाव करत नाही कोणाशी.
काम चांगलं आहे,
आणि जे दर्गा ट्रस्ट आहे ती दादा कंदर शमशुद्दीन जागीरदार त्यांचा मुलगा आहे आणि त्याचे वडील इथे नगराध्यक्ष होते एक वर्ष, शमशुद्दीन जागीरदार. या कारणाने लोकांचे जे ध्यान आहे, भावना आहे, त्याच्याकडे वळून राहिली.
भावना आहे. मी आहे मंगरुळपीरच्या महाराष्ट्र चौकात, ज्याचं जुनं नाव व्हिडिओ चौक म्हणून आहे आणि येथील काही नागरिक तसे मतदार आहेत, आपण त्यांना विचारूया या नगर परिषदेमध्ये नेमकं हवा कोणाची आहे, कारण मंगरुळपीरमध्ये बऱ्याचशा समस्या आणखीनही सुटलेल्या नाही, पाण्यासह इतरही काही समस्या आहेत. आपण त्यांना विचारूया नेमकं ते मतदान कोणाला करणार आहेत आणि कुठले मुद्दे घेऊन आहेत. दादा, काय मुद्दे आहेत आणि नेमकं हवा कोणाची आहे?
मंगरुळपीर नगरपालिका म्हणजे अत्यंत भ्रष्ट अशी ही नगरपालिका आहे. इथे हवा सध्याच्या परिस्थितीमध्ये जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांचा उमेदवार आणि MIM यांच्यामध्ये थेट लढत दिसते आज सध्याच्या घडीला. आतापर्यंत सत्तेत जवळपास सगळे पक्ष राहिले, परंतु पाण्याचा प्रश्न एकही सत्तेतला पक्ष किंवा कुठलाही पक्ष सोडू शकला नाही. पावसाळ्यामध्ये 28-28 दिवसानंतर पाणी येते, सध्याच्या घडीला 15 दिवस आड पाणी येते. त्यानंतर इथली सगळ्यात मोठी बेरोजगाराची समस्या आहे. अनेक समस्या असताना नगरपालिकेमध्ये मालमत्ता कर वसुली जी आहे ती अत्यंत पक्षपातीपणे केल्या जाते आणि याच्यामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार दिसून येतो. याच्या अनेक तक्रारी झाल्या, मुख्यमंत्र्यापर्यंत केल्या, परंतु वरिष्ठ अधिकारी आणि सगळे यांचे हात याच्यामध्ये ओले असल्यामुळे आणि याच्यामध्ये लोकप्रतिनिधी समाविष्ट असल्यामुळे हा मुद्दा आतापर्यंत सुटू शकला नाही. ही मंगरुळकरांची सगळ्यात मोठी समस्या आहे. म्हणजे एक तर आसमानी संकट, वरतून सुलतानी संकट अशी ही परिस्थिती आहे. अशा परिस्थितीतही मतदान करावे की नाही अशी शंका असताना सध्याच्या परिस्थितीत दोन पक्षात लढत दिसत आहे.
दोन पक्षात लढत दिसते तुम्हाला. दादा सांगा, कोणात लढत आहे, नेमकं काय काय मुद्दे आहेत?
मुद्दे आपले हेच आहे, इथं बेरोजगारी खूप आहे, पाण्याचा प्रश्न आहे आणि हे जे प्रॉब्लेम्स आहे, हे जे गव्हर्नमेंट जे काय म्हणते जे सत्ता आहे, ते सत्ता चांगल्या माणसाच्या हातात आली पाहिजे. आजपर्यंत भ्रष्टाचारी लोक भेटलेले आहे आणि आमचे जे माननीय श्री अशोक भाऊजी पळीकर आहे, हे या काय म्हणते याला या प्रॉब्लेमला सोल्युशन करू शकतात.
अच्छा, म्हणजे जे तुमचे उमेदवार आहेत ते इथले जे काही अडचणी आहेत ते सोडू शकतात.
हा. आणि हा. हा, ते सोडू शकतात, काऊन की त्यांची जे हे आहे ओळख वगैरे जनतेमध्ये वरपर्यंत चांगली आहे आणि ते कामं करू शकतात.
अच्छा
ते बेरोजगार लोकांना हे पण करू शकतात. म्हणजे जसं ते 250-200 लोक त्यांच्याजवळ काम करतात, म्हणजे आपलं ते असे हां हां हा सोडू शकतात.
अच्छा, रोजगाराची समस्या ते सोडू शकतात किंवा पाण्याची जी अडचण आहे ते मंगरुळपीर सोडू शकतात, असं तुमचं म्हणणं आहे.
हा, म्हणणं.
अच्छा, आणखी काही मतदार आहेत, नागरिक आहे, आपण त्यांना विचारू. दादा, काय आहे नेमकं मंगरुळपीरमध्ये हवा कुणाची?
मंगरुळपीरमध्ये हवा शेवटी जनतेचीच आहे आणि तिथला निर्णय ही जनता ठरवणार आहे. मागील 40-45 वर्षापासून या शहरावर परळीकर परिवाराचं प्रभुत्व राहिलेलं आहे. त्यांचे वडिलापासून तर आता तिसऱ्या पिढीपर्यंत या शहरावर परळीकर परिवाराचं या ठिकाणी प्रभुत्व राहिलेलं आहे.
पण नवनिर्वाचित आमदार या भागाचे, या शहराचे असल्यामुळे तुल्यबळ लढत या ठिकाणी होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
कोणाकोणामध्ये लढत आहे?
लढत तिरंगी राहील. एक MIM, Bharatiya Janata party आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अशोक भाऊ परळीकर यांच्यामध्ये होण्याची शक्यता नाकारता येत नाही. शेवटी अजून 3 दिवस टाइम आहे आणि मतदारच या संदर्भात निर्णय घेतील असं मला वाटते. या ठिकाणी भरपूर समस्या आहे आणि शासन दरबारी प्रभावीपणे मांडणारा उमेदवार या ठिकाणच्या लोक त्यांना निश्चितच निवडून देतील असं या ठिकाणी माझं मत आहे.
या शहरातील ज्या समस्या सोडवेल असा उमेदवार आम्ही निवडून देऊ असं या मतदारांचं म्हणणं आहे. वाशिमच्या मंगरुळपीर नगर परिषदेमध्ये एकूण 5 पक्षाचे जे उमेदवार आहेत ते नगराध्यक्ष पदाच्या निवडणूक रिंगणात आहेत. सद्यस्थितीत मंगरुळपीर नगर परिषदेमध्ये जी लढत दिसते ती तिरंगी दिसत आहे असं मतदार आणि नागरिक सांगत आहे. मात्र ही जी काही लढत आहे ती अखेरच्या क्षणी दुरंगी होऊन या निवडणुकीचा निकाल जो आहे तो लागणार आहे असं येथील राजकीय जाणकार तसेच नागरिकांनी मतदार सांगत आहेत. किशोर गोमासे, news 18 Lokmat, Mangrulpir, Washim.